अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे.
2 मिनिटं आता आपली झालेली आहे आणि मस्त.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहात सर्व, मजेत ना? तर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नुकताच पाऊस पडून गेलेला आहे आणि वातावरण अगदी सुंदर झालेलं आहे. सर्वीकडे हिरवगार हिरवगार हिरवगार. आणि इथे जो आपण राब पेरलेला ती धान्यसुद्धा खूप छान निघालेली आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण राब हा हिरवागार झालेला आहे. अगदी 15 दिवसातच तो आपण लावणी योग्य होईल, म्हणजे आपण जेव्हा लावणी करतो तर 15-20 दिवसात तो राब रेडी होईल. तर आजचा जो आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे रानभाजी. तुम्हाला तर माहितीच आहे की पावसाला सुरुवात झालेली आहे, तर अशा सीझनमध्ये रानभाज्या ज्या असतात त्या खूप साऱ्या येतात. तर अशीच एक रानभाजी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ती रानभाजी आता मला माहिती नाही की तुमच्याकडे तिला काय बोलतात, कारण की प्रत्येक गावागावाचे शब्द हे वेगवेगळे असतात. तर आमच्या शेतात जी आता रानभाजी आहे ती मी तुम्हाला रानभाजी दाखवणार आहे. तर त्या रानभाजीचं नाव आहे कोयरेल. तर सेम टू सेम आपट्याची पानं जशी असतात तशी ही भाजी असते, परंतु ही आपट्याची पानं नसतात, हे झाड वेगळं असते आणि आपट्याच्या पानाचं झाड वेगळं असते. तर चला मग आता आपण बघूया. तर मित्रांनो, ही अशा प्रकारचं झाड असते कोयरेलचं, सेम टू सेम आपट्याचं झाड, पण हे आपट्याचं झाड नसून ह्याला आमच्याकडे कोयरेलची भाजी असं म्हणतात, म्हणजे कोयरेलचं झाड असं म्हणतात. तर ही जी भाजी असते ती विकण्यासाठी सुद्धा असते बाजारामध्ये. तर कोणी बघितली असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा बरं का. तर चला मग आता ही आपण भाजी खुडूया आणि मग नंतर तुम्हाला ह्याच्यानंतर रेसिपीसुद्धा बघायला मिळेल. तर एका दादाने मला कमेंट करून सांगितलेली की ताई तुमची फेवरेट जी भाजी असेल ती आम्हाला दाखवा. तर फेवरेट भाजी म्हणजे आता तर सध्या सीझन आहे तो म्हणजे पावसाळ्याचा. तर आपण आपल्या व्हिडिओवरती सर्व ज्या पावसाळ्यात येणाऱ्या भाज्या आहेत त्या मी एक एक करून दाखवेन. जसं की शेवयाची भाजी आहे, करडू आहे, त्याच्यानंतर अळूची भाजी आहे, त्याच्यानंतर आता मला नावं पण आठवत नाही, एवढ्या साऱ्या रानभाज्या आपल्याकडे येतात. तर चला मग आत्ता आपण हा सध्या कोयरेलचा पाला आहे तो खुडूया आणि त्याच्यानंतर त्याची रेसिपी बघूया. तर हा जो कोयरेलचा पाला आहे तो पावसाच्या स्टार्टिंगलाच खातात, म्हणजे जेव्हा कोवळा कोवळा पाला असतो तेव्हाच हा पाला खातात. म्हणजे अगदी 1 ते 2 भाज्या होऊन जातात पावसाच्या स्टार्टिंगला. नंतर मग हा पाला कसा ओसतो, मग तो आपल्या भाजी योग्य नसतो, म्हणून जो स्टार्टिंगचाच पाला येतो तर तोच भाजी योग्य असतो. तर ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही एक भाजी खाल्लेली आहे.
तर हा असा अगदी कवळा कवळा पाला असतो, तर तोच भाजी योग्य असतो. तर तो आता आपण पटापट पटापट खुडून घेऊया. कोयरेल ही एक चविष्ट आणि पौष्टिक रानभाजी आहे. पावसाळी हवा थोडी रुळली की हवेत छान गारवा पसरतो. सदा सर्व काल हिरवागार असणारा इथला परिसर या कालात हिरव्या रंगाच्या विविध छटा घेऊन येतो. जणू काही मऊशार कोवळ्या पोपटी रंगाची शाल पांघरली असावी असा भास होतो. कोकणात वर्षा ऋतूमुळे निसर्गात घडू लागलेला बदल थेट जेवणाच्या ताटापर्यंत पोहोचतो. ऋतू बदलायची चाहूल स्वयंपाकघरात शिजणाऱ्या पदार्थावरूनही लक्षात येते. हा काळ असतो पावसाळी रानभाज्यांचा. पावसाच्या पाण्यावर उगवणाऱ्या रानभाज्यांची गृहिणी अगदी आतुरतेने वाट बघत असतात. कोयरेल ही भाजी जितकी चविष्ट आहे तितकीच गुणधर्मीय सुद्धा आहे. खूप शरीराला पौष्टिक अशी ही भाजी असते. तर इथे माझी मावशी आणि आईने सुद्धा अगोदरच्या दिवशी हा पाळा खुडून त्याची भाजी केलेली होती, तर ती मी इथे छोटीशी क्लिप टाकलेली आहे. आणि या ज्या पावसाळ्या रानभाज्या असतात त्या वर्षातून एकदाच खायला मिळतात, म्हणून वर्षातून एकदा तरी या पावसाळी रानभाज्यांची टेस्ट नक्की घ्यावी असं माझं तरी म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा.
तुझा पण फोटो येईल. माझं लेकरू रे संगीन पाला तोडायला लागले.
तर आता आमची सर्व भाजी खुडून झालेली आहे आणि संध्याकाळसुद्धा झालेली आहे, सूर्यास्तसुद्धा झालेला आहे. तर ह्याच्यानंतर आपण रेसिपी बघणार आहोत. तर आत्ता आपण ही भाजी खुडलेली आहे. तर आई आल्यानंतर आईची हातची कोयरेलची रेसिपी बघणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इसको बघा ना. तर मित्रांनो, आता आपण जो पाला आणलेला आहे कोयरेलचा, ती भाजी आता अशी बारीक बारीक चिरून घ्यायची आहे, कापून घ्यायची आहे. अशी बारीक आपण मेथीची पालकची जशी भाजी कापतोय तशी कापून घ्यायची.
तर मित्रांनो एकदम साधीसुधी रेसिपी आहे आणि रेसिपीसाठी लागणारं साहित्य आहे ते म्हणजे कोयरेलचा पाला जो आपण खुडलेला तो, आणि एक वाटी शेंगदाणे आणि 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि आपले मसाले. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर आता तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 3 मिरची टाकली आणि त्याच्यानंतर जो लसूण ठेचलेला आहे, लसणाचे 4-5 पाकळ्या आहेत त्या टाकल्या.
कांदा. पाणी
त्याच्यानंतर मस्त कांदा टाकलेला आहे
हा,
आणि कांदा छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. आणि आजची मास्टर शेफ आहे दीपू.
तर कांद्याला कलर यायला सुरुवात झालेली आहे.
मस्त कांद्याला गोल्डन रंग आलेला आहे. आणि तिकडे आमची आंब्याची भाजी ठेवलेली आहे. मस्त आईने आंब्याची भाजी केलेली आहे, ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
पिकलेल्या आंब्याची भाजी,
पिकलेल्या आंब्याची भाजी. इकडे आमची चालू आहे आपली रानभाजी आणलेली ती रेसिपी, तिकडे आंब्याची भाजी आहे आणि इकडे आई भाकरी करण्यासाठी पीठ मळते.
कण्यांच्या भाकरी,
आणि इकडे सुद्धा एक भाजी रेडी आहे, ती म्हणजे सोयाबीनची,
सोयाबीन आणि चणे, शेंगदाणे.
सोयाबीन आणि शेंगदाणे. अर्धा चमचा मसाला,
मसाला.
थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आणि मस्त मसाल्याला परतवून घ्यायचं आहे.
आणि अगदी 2 मिनटं परत आपण झाकण ठेवूया, म्हणजे मसाले पूर्ण एकजीव होतील. तर 2 मिनटं आता आपली झालेली आहे आणि मस्त मसाला पूर्ण एकजीव झालेला आहे, छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया ती आपण आणलेली भाजी. काय वास आला भाजीचा आहे. आता पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं आहे.
शिजून ती भाजी जराशी होईल. अगो.
तर मस्तपैकी आपली भाजी शिजलेली आहे आणि वरून शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
मस्त असं लागतं. आई बस का शेंगदाण्याचा जास्त होईल.
जास्त होईल तर मी आधीच सांगितलेलं जास्त. बस बस.
बंद कर.
हे मी घेऊ का?
घे.
गॅस पण बंद करा.
तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमची आमची मैत्री समजून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.